नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली चारशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली तीनशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.